नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार खास धूप. आणि धूप म्हटलं तर जी आपण फुलं असतात निर्माल्य करतो त्याच्यापासून आपण आज धूप बनवणार. त्यासाठी मी सुकलेली फुलं घेतलेली आहेत, त्याचप्रमाणे लवंग घेतलेला आहे, कापूर घेतलेला आहे, अष्टगंध घेतलेला आहे. माझ्याकडे जी अगरबत्ती उपलब्ध आहे ती घेते. त्याच्यामध्ये केशरवाली अगरबत्ती आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर तिळाचं तेल. हे सर्व आपण आता मिक्सरला फुलं इथे फिरवून घेणार आहोत. फुलं आहेत ही मी फिरवून घेतली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी केशरच्या ज्या अगरबत्त्या आहेत त्या मी घालणार आहे 2-3 तोडून. त्यानंतर थोडंसं हे सर्व लवंग आहे ते घालणार आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये हे थोडे कापूर आहे ते घालते. त्यानंतर थोडीशी चंदनची पावडर, मी ह्याच्यात तिळाचं तेल आहे ते घालणार आहे. फिरवल्यानंतर मिक्सरमधलं हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि काढल्यानंतर सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गोळे बनवायचे आणि उन्हामध्ये सुकत घालायचे आणि त्यानंतर तुम्ही ह्याच्यावर एक कापूर ठेवून पेटवू शकता. धूप सुकवून रेडी झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावर ठेवायचा आहे कापूर आणि हा पेटवून घ्यायचा आहे.